आज मी तुमच्याबरोबर एक भन्नाट अशा चवीचा स्नॅक्सचा प्रकार शेअर करणार आहे. जरी स्नॅक्स असला तरी सुद्धा पोटभरणीचा सुद्धा आहे. खूप जास्त वेळ घालवावा लागत नाही, खूप जास्त मटेरियलही लागत नाही. अगदी घरामध्ये जे साहित्य असतं ना त्याच्यामध्ये सुद्धा हा पदार्थ तयार होतो. चला तर मग कसा करायचा ते पाहूयात. या रेसिपीसाठी मी 8 ते 9 बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्यांचा आकार तुम्ही बघू शकता, उभे आणि छोटे अशा पद्धतीचे आपल्याला लागणार आहे. रेग्युलरपणे कोणताही नाश्त्याचा प्रकार जर करायचा झाला ना बटाटा घेऊन, तर आपण काय करतो, तो बटाटा उकडून घेतो. आज आपण तसं करणार नाहीये. आपल्याला हा बटाटा फक्त वाफवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी एकतर काय माहितीये का, तुमच्याकडे ओव्हन लागेल किंवा मग चूल. आता ह्या दोन्ही ऑप्शन बऱ्याचशा जणांकडे नसतातच, तर त्याच्यामुळे हा बटाटा वाफवून कसा घ्यायचा, तर इथं मी हा कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये आपण ऑडीचा इकोबेक हा कुकिंग पेपर ट्रे घेणार आहोत. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, तिथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता. आता हे बटाटे मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले. जर हा ट्रे नसेल ना तुमच्याकडे तर काही नाही, तुम्ही प्लेन आपलं तेल लावून घेतलं ना डब्याला तरीही चालेल. सगळ्यात अगोदर आपण कुकरची शिट्टी काढून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर याच्या आतली रिंग स्टँड ठेवून घ्यायचंय, खाली पाणी टाकलेलं नाही आणि याच्यावरती आपला हा बटाट्याचा ट्रे झाकण लावून घेऊ. गॅस ऑन करते आणि मीडियम फ्लेमवरती साधारण 15 मिनिट आपल्याला हे बटाटे ठेवायचे. मध्यंतरी तुम्ही चेक करू शकता की बटाटा वाफलला की नाही ते. बटाटे वाफलतायत तोपर्यंत आपण आपली पुढची प्रोसेस करूयात. त्याच्यासाठी लागणारं स्टफिंग किंवा स्टफिंगची तयारी. तर त्याच्यासाठी इथं आपण हे भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर छान हिरवीगार फ्रेश अशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर चांगली मुठभर घ्यायची, भरपूर घ्यायची आणि तुम्हाला आता कितपत हे तिखट करायचे, लहान मुलं खाणार आहेत, मोठी माणसं खाणार आहेत, त्या हिशोबानं मी इथं 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत छोट्या आकाराचा, एक मोठा चमचा भरून आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आणि यामध्ये आपण वापरणार आहोत फ्रोझन मटार टाकून घ्यायचा, थोडंसं पाणी, एकदम बारीक असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, अर्धा चमचा जिरं, जिरं फुललं की याच्यामध्ये आपण ही जी पेस्ट तयार केली आहे ना ती टाकून घेऊ. यामध्येच आपण टाकत आहोत एक मध्यम आकाराचा एकदम बारीक असा चिरून घेतलेला टोमॅटो आणि टोमॅटो बरोबरच याच्यामध्ये आपण आणखीन थोडासा मटार टाकत आहोत. मीठ चवीनुसार.
मसाला छान घट्टसर अशा पद्धतीचा झालेला आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडेसे मसाले टाकायचे, ज्याच्यामध्ये आपण धणे पावडर टाकतोय अर्धा चमचा आणि घरगुती लाल चटणी याच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातात. तर ही जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे ना त्याला फक्त व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला पदार्थ तो म्हणजे चाट मसाला अर्धा चमचा. मसाला तयार झाला आहे, गॅस बंद करूया. सुरुवातीला मी 15 मिनिट म्हटलं, पण बटाट्याच्या आकारानुसार टायमिंग कमी अधिक होतो, तर माझे देखील बटाटे वाफवले नव्हते, एक 25 मिनिट गेले. तर व्यवस्थित असे सगळे बटाटे वाफवलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता, मध्यंतरी मी 1-2 वेळा चेक केलं आणि आता परत एकदा हे बघा, छान असे बटाटे वाफवले गेलेले. आता हे सगळे बटाटे आपल्याला शालो फ्राय करायचे, तर त्यासाठी इथं आपण एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे आणि याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं. बटाट्याच्या आतमध्ये पण मीठ गेलं पाहिजे ना, तर त्याच्यासाठी थोडंसं मीठ भुरभुरायचं. आणि आता आपण गॅस ऑन करूयात आणि मीडियम फ्लेमवरती छान असं हे थोडंसं कुरकुरीत करून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवरती आपण याला असं शालो फ्राय करून घेतले. थोडक्यात तुम्ही बघू शकता अप्रतिम असा रंग आलेला आहे. आता गॅस बंद करते. बटाटे एक 5-10 मिनिट आपण नॉर्मल करून घेतलेले आहेत, फॅन खाली ठेवलेले होते. आता काय करायचंय, गरमच आहेत हलके, असं हे कट करायचे. मस्त असे वाफरले गेलेले आहेत. आता याच्या आतमध्ये तूप टाकून घेऊयात. तुपानंतर आपण तयार केलेलं हे स्टफिंग असं छान भरून घ्यायचं. प्रोसेस्ड चीज घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे हे मॉझरेला चीज वापरतोय, असं भरपूर टाकायचं हे. आणि इथं आपण एक पॅन घेतलेला आहे, पॅन मध्ये रेग्युलर स्टँड ठेवलेलं आहे, त्या स्टँडवरती एक प्लेट आणि या प्लेटमध्ये सेम मगाच्या सारखा हा ऑडीचा पेपर ट्रे ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये हे आपलं स्टफ केलेलं बटाटं ठेवून घ्यायचंय. अगदी एक 4 ते 5 मिनिट झालं, तुम्ही बघू शकता आपलं चीज छान अशा पद्धतीनं मेल्ट झालेले. चीज मेल्ट झालं की मग हे तयारच होतं. आपण हे काढून घेऊया. मस्त असं हे दिसतंय आणि माझी दोन्हीही लेकरं वाट बघत बसलेत.
मी खायचे.
हो हो, तूच खायचे. हा,
रेडी आहे का?
आता याच्यावरती मी थोडासा ऑरिगॅनो टाकते, पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तसंच खावा.
असं वाटतं की असं वाटतं की पिझ्झा आहे.
पिझ्झा. हा थांब थांब थांब.
पिझ्झा सारखं.
आणि सईला याच्यावरती डिझाईन हवी आहे.
आता इथं स्माईल
वाटतंय ना एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये गेल्यासारखं वाटतंय का सई?
वाव, पिझ्झा पिझ्झा नाही, आलू.
आलू. हा बरोबर आहे, हा पिझ्झा नाही, सिंपल अशी रेसिपी आहे.
आलू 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 आलू.
बटाट्याच्या आतमध्ये स्टफिंग भरलेलं आहे. आलू आहे, आलूच्या आतमध्ये छान असं स्टफिंग भरलेलं आहे. हे मी माझ्या पद्धतीचं स्टफिंग केलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीचं थोडंसं वेगळं मिक्स भाज्यांचं जरी केलं तरीही चालेल. आणि याच्यावरती चीज मात्र टाकलंच गेलं पाहिजे, तरच मग ही जी चिल्ली पिल्ली आहेत ना त्यांचं फेवरेट असं हे होईल. आता टेस्ट करूयात. मस्त. सईनं सुद्धा टेस्ट केलेलं आहे आणि मी सुद्धा टेस्ट केलेलं आहे. बटाट्याचा कुठलाही चाटचा प्रकार खातो ना तो वेगळा, आणि आपण ज्या पद्धतीनं आज हा प्रकार केलेला ना अप्रतिम अशा पद्धतीचा आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा असा. सई, तुला आवडला?
हो, खूप.
किती? <laughs> चला तर माझ्या दोन्ही मुलांनी आहे ना, राणाला सुद्धा आवडलं, सईला सुद्धा आवडलं आणि मला तर प्रचंड असं आवडलेलं आहे. ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय केला. ट्राय केल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.